मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अकोला वनपरिक्षेत्र अंतर्गत अकोट वर्तुळ क्षेत्रातील मौजा नांदखेड तालुका अकोट मधील कक्ष क्रमांक बी तेहतीस मधील राखीव वनात अपप्रवेश करून विनापरवाना वृक्षकटाई करत असल्याची माहिती मिळाल्यावरून घटनास्थळी राखीव वनात जाऊन पडताळणी केली असता एक इसम नामे आकाश प्रभाकर गवई राहणार नांदखेड तालुका अकोट हा राखीव वनातून अवैध वृक्षकटाई करून वाहतूक करत असताना आढळून आला. त्याला ताब्यात घेतले असता सदरचा गुन्हा कबूल केला असून आरोपीची वैद्यकीय तपासणी करून रात्री उशिरा भारतीय वन अधिनियमनुसार अटक करण्यात आली आहे. तसेच आरोपी जवळून लाकडाने भरलेल्या ट्रॉलीसह एक ट्रॅक्टर क्रमांक एम एच तीस ए बी आठ तीन सहा सात व एक विवो कंपनीचा मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. आरोपीस अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अकोट न्यायालयात हजर केले असता आरोपीस तीन दिवसापर्यंत वनकोठडी सुनावली असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही उपवन संरक्षक डॉक्टर कुमारस्वामी, सहाय्यक वनरक्षक सचिन खुने यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास राम थोरात यांच्या अधीनस्थ वनकर्मचाऱ्यांनी पार पाडली. समाजातील प्रत्येक जबाबदार व कर्तव्यनिष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की वनांचे नैसर्गिक महत्त्व, वनवनवा व वन्य प्राणी सुरक्षितता व संवर्धनासाठी समाजात वैरभाव नष्ट होऊन आपुलकीची भावना निर्माण होईल. वने व वन्यप्राणी वने व वन्यप्राणी जोपासना व संवर्धन होईल करिता आपणास कोठेही वन्य प्राणीची शिकार करताना किंवा जंगलातील अवैध उत्खनन व अवैध वृक्षकटाई तसेच जंगलास अंगार लावताना दिसल्यास त्वरित शासनाच्या टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीसवर संपर्क करून सदरचा गुन्ह्याबद्दल किंवा अपप्रकाराबद्दल माहिती द्यावी. आपले नाव गुप्त ठेवण्यात येईल. आपल्या एका मदतीने वनांचे संवर्धन होईल असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.